या ठिकाणी प्रत्यक्ष मतदार नोंदणी चालू आहे.
काय नेमक्या भावना?
उदगीर जळकोट मधील मतदारांचे मी पक्षांच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करतो. या ठिकाणी गेल्या 5 वर्षात नामदार बनसोडे साहेब यांनी जो या मतदारसंघाचा चौफेर विकास साधलेला आहे, जनतेनं दाखवून दिलं आहे की नामदार बनसोडे साहेब यांच्या विकासासोबत पूर्ण जनता त्यांच्या पाठीशी मतदान रूपी आशीर्वाद देऊन त्यांना मराठवाड्यात, महाराष्ट्रात जर म्हणलं तर वावगं होणार नाही एवढ्या मताधिक्यानं निवडून दिलेलं आहे. आता आणखीन आम्हाला लीड महाराष्ट्रातली बघितलं नाही, पण निश्चितपणे मराठवाड्यामध्ये एक नंबरला नामदार बनसोडे साहेब यांच्या पाठीशी इथल्या उदगीर आणि जळकोटमधल्या मायबाप जनतेने आशीर्वाद देऊन एक नंबरने निवडून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितपणे उदगीर आणि जळकोटमधील जनता नामदार बनसोडे साहेब यांच्या विकासासोबत आहे हे परत एक वेळेस सिद्ध करून दाखवलेलं आहे.
त्यांचा विकास बघून लोकांनी भरघोस मताने आज पुन्हा संजय पुन्हा भरघोस मताने असं विजयी केलेलं आहे.
चे अधिकृत उमेदवार नामदार संजय भाऊ बनसोडे साहेबांचा या ठिकाणी अतिशय भरघोस मताने विजय झालेला आहे. जळकोट आणि उदगीरमधील तमाम मतदार बंधू आणि भगिनींचे मनापासून खूप खूप आभार आणि या विजयी जल्लोषात सर्वांनी आवडीने सहभागी व्हावे आणि या विजय जल्लोषाचा लाडकी बहीण योजना असेल, भाऊचे कर्तृत्व असेल, भाऊचे विकास असेल, या विकासावर जे आज मताधिक्य 81,000च्या पुढे जे मताधिक्य गेलेलं आहे त्या मताधिक्याचं कर्तृत्व हे स्वतः संजय भाऊच्या पाठीमागे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी जे मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आज या ठिकाणी मिळालेलं आहे आणि संजय भाऊ बनसोडे साहेबांचा या ठिकाणी भरघोस मताने विजयी झालेला आहे. संजय भाऊ बनसोडे साहेबांचा विजय असो.
लक्ष महाराष्ट्राच्या निवडणुकीवर लागलेलं होतं, निकालावर लागलेलं होतं.
जे महाराष्ट्रामध्ये जे मुद्दे होते त्याच्यावर काय होईल काय नाही हे म्हणजे लोकांना शंका होती, परंतु भारतीय जनता पार्टी, महायुती, शिंदेसाहेब, अजितदादा पवार या तिघाच्या समन्वयानं अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं हा प्रचार करण्यात आला. हे यश हे म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं, लाडक्या बहिणींचं, शेतकऱ्यांचं, जे PM किसान योजनेअंतर्गत जे शेतकऱ्याला आणून पैसे मिळतात, म्हणजे योजना मिळते, त्याचा यश आहे. आणखीन 222 जागा जवळपास दाखवत होते, क्लीन स्वीप. जे लोक म्हणत होते की महायुती सरकार येणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही, अजितदादा संपणार, शिंदेसाहेब संपणार, देवेंद्र फडणवीस संपणार, परंतु या जनतेने यांना उत्तर दिलेलं आहे मताच्या मतपेटीतून की देवेंद्र फडणवीस साहेबाचं नेतृत्व, शिंदे साहेबाचं नेतृत्व आणि अजितदादा पवारचं नेतृत्व हे महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारं नेतृत्व आहे. हे विकासावर झालेली निवडणूक आहे, कुठल्या जातीपाती धर्मावर निवडणूक नाही. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास जे मोदी साहेबाचं मूलमंत्र आहे, त्यांनी जे दिलेलं आहे. आपल्याला कुठल्या जातीपातीला धर्माला हे द्वेष करण्यापेक्षा आपण विकासाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला, देशाला पुढे घेऊन जायचं आहे, हेच या निकालातून जाहीर झालेलं आहे. हा निकाल म्हणजे आता जिम्मेदारी वाढलेली आहे महायुतीला की हा जे लोकांनी जे क्लीन स्वीप केलेलं आहे आपल्यासाठी 220 मतं म्हणजे जिम्मेदारी वाढलेली आहे. या जिम्मेदारीला विश्वास पात्र ठरतील हा आमच्यासारखे सामान्य कार्यकर्त्याचा विश्वास आहे. धन्यवाद.
एक महिन्याच्या कार्यकालामध्ये हे प्रचारची रणधुमाळी चालू होती. विरोधकांनी खूप प्रयत्न केले बनसोडे साहेबांच्या विरोधात एक खोटा प्रचार करायचं, लुबाड बोलायचं आणि विशेष करून मुस्लिम समाजामध्ये एक असं प्रचार केले की आमच्या समाजाला त्यांनी भावनिक करायचा विषय केलो आणि त्यांना एक दिशाभूल करून त्यांना धमक्या द्यायचा विषय करून खोटे एडिटिंग करून त्यांचे फोटो लागून त्यांना बदनाम करायचा प्रयत्न केलं. त्या सगळ्या गोष्टीनं मुस्लिम समाज व या मतदारसंघातल्या प्रत्येक धर्माचा एक माणूस त्याला ठोकर मारला आणि नकार दिला आणि बनसोडे साहेबांना त्यांच्या विकासाच्या कामावर, त्यांच्या राहणीमानच्या, त्यांच्या संपर्काच्यावर, त्यांच्या विकासाच्या कामावर आणि पुढच्या विकाससाठी जे काही करता येणार आहे त्यांनी जे जे साहेबांनी बोलले ते पूर्ण करतील यावर विश्वास जनतेनं ठेवलेला आहे. आणि साहेबाला भरघोस 20 80 ते 81 हजारच्या पुढे लीड आज उदगीरच्या इतिहासामध्ये कुठल्याच आमदाराला आतापर्यंत एवढी लीड भेटलेली नाही.
या ठिकाणी 20वा राऊंड आहे ते डिक्लेअर करत आहोत.
सगळ्या जनताचा आम्ही कार्यकर्ते म्हणून, साहेबांचे कार्यकर्ते म्हणून सगळ्या धर्माचे, सगळ्या पक्षाचे लोकांनी बी काम केले, या सगळ्यांचा आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो.
दीपक अशोक सावंत यांना या राऊंडमध्ये 14 तर एकूण 356 मते मिळाली आहेत. सुधाकर संग्राम भालेराव 12 तर एकूण 262.
धन्यवाद.
निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये नामदार संजयजी बनसोडे साहेब यांचा भरघोस मताने निवडून विजय झालेला आहे आणि हा विजय म्हणजे भाऊनी केलेल्या विकास कामाचा विजय आहे.
बालाजी केशव कांबळे यांना 10 तर एकूण 129 मते मिळाली आहेत. बालाजी रामराव मोरे यांना 19 तर एकूण 273 मते मिळाली आहेत. योगेश नरसिंहराव उदगीरकर यांना 19 तर एकूण 354 मते मिळाली आहेत.
हा विजय म्हणजे जनतेने दिलेला आशीर्वाद आहे.
स्वप्नील अनिल जाधव यांना 18 तर एकूण 395 मते मिळाली आहेत.
भाऊनी जी कामं केली त्या कामाची पावती
नन ऑफ the अबोव्ह म्हणजे वरीलपैकी एकही नाही या पर्यायाला 37 तर एकूण 742 मते मिळाली आहेत.
आज उदगीर जळकोट मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे. सुरुवातीपासून ते शेवटच्या राऊंडपर्यंत नामदार संजय बनसोडे साहेब यांना भरघोस अशी लीड भेटत गेली.
20व्या राऊंडमध्ये 9158 मते मिळाली असून एकूण आतापर्यंत 20 राऊंडमध्ये 1,67,760 मतांची मतमोजणी पूर्ण झाली आहे.
ही लीड म्हणजे कुठेतरी आपल्या उदगीर जळकोट मतदारसंघाचं नाव आता महाराष्ट्रामध्ये जाणार आहे, कारण एवढ्या लीडचा उमेदवार निवडून आलेला एकमेव उमेदवार म्हणजे संजय भाऊ बनसोडे साहेब असणार आहेत.
धन्यवाद.
आणि जनतेने केलेलं हे प्रेम आहे आणि हे प्रेम भाऊ कधीही विसरणार नाहीत. जनतेची सांगड भाऊशी आहे आणि भाऊशी सांगड जनतेशी आहे, ते म्हणूनच त्यांचा हे मिळालेला आशीर्वाद आहे. आणि हा आशीर्वाद या विजयाच्या याच्यामध्ये आज पाठीमागे तुम्ही पाहू शकता की जनता किती मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष करण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि हे सर्वजण तुम्ही पत्रकार बंधूंनी सुद्धा सहकार्य केलात, जनतेने सुद्धा सहकार्य केलेलं आहे. आणि हे विजय म्हणजे एकाचा विजय नसून पूर्ण जनतेचा विजय आहे, मतदारसंघाचा विजय आहे. धन्यवाद.
हा जनशक्तीचा विजय आहे. जनशक्ती माननीय बनसोडे साहेबांसोबत होती आहे, महायुतीसोबत आहे. बनसोडे साहेबांनी जे उदगीर तालुका आणि परिसरात 6,500 कोटी रुपयाचा निधी आणून जो विक्रम आहे तो विक्रम केलेला आहे.
माननीय संजयजी बनसोडे साहेबांचा जो हा विजय आहे, ऐतिहासिक विजय आहे, हा सर्व धर्म समभावाचा विजय आहे.
जनतेने मतं देऊन विक्रम केलेला आहे. साहेबांनी निधी आणून आणि या उदगीर मतदारसंघातील जनतेने निधी आणून मतं देऊन साहेबांना विजय केलेला आहे.
माननीय संजयजी बनसोडे साहेबांनी या मतदारसंघाचा जो चेहरा मोहरा बदलला त्याचा हा विजय आहे.
जवळपास 80,000च्या फरकाने भाऊंचा विजय झालेला आहे.
हा उदगीरच्या विकासाचा विजय आहे आणि उद्याच्या उदगीर जिल्ह्यासाठीचा हा विजय आहे.
हा विजय म्हणजे उदयगीर बाबाचा आशीर्वाद आणि जनतेने दिलेला उदंड प्रतिसाद यामुळे हा विजय साकार झालेला आहे.
संजयजी बनसोडे साहेब यांचा विजय म्हणजे घालून जे आडाखे बांधत होते त्यांचा हा पराभव आहे आणि इथल्या मातीतल्या सामान्य माणसाचा विजय आहे. त्यांनी केलेलं नियोजन, 5 वर्षापासून सर्वसामान्य माणसाची केलेली सेवा आणि नियोजनबद्ध केलेला विकास हा विकासाचा विजय आहे आणि सर्व धर्म समभावाचा विजय आहे. आणि म्हणून हा ऐतिहासिक विजय आहे. माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या माध्यमातून लोकांनी अजून 5 वर्ष जनतेची सेवा करण्याची जी संधी दिलेली आहे त्याचं त्यांनी सोनं केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून तमाम
महायुतीचा संजय भाऊ बनसोडे साहेबांचा
सर्व कार्यकर्ता, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ऐतिहासिक विजय खेचून आणून या मराठवाड्यामध्ये मला वाटतंय सर्वाधिक मतांनी कोण निवडून आला असेल तर ते नामदार संजय भाऊ बनसोडे यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे.
संजय भाऊ
आणि उदगीर विधानसभामधील जनतेने दाखवून दिलेलं आहे की उदगीर विधानसभा जातीपातीवर मतदान नाही करत तर विकासावर मतदान करतं. हे उदगीर विधानसभेच्या लोकांनी एक ऐतिहासिक क्रांतिकारी निवडणूक या ठिकाणी झालेली आहे.
दाखवून त्यांनी जीवाचं रान करून जे मेहनत केलेली आहे आणि संजय भाऊने जो विकास उदगीरमध्ये खिचून आणलेला आहे त्या विकासाचा विजय आहे. आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी जे मेहनत केलेली आहे त्या मेहनतीचं फळ आहे. म्हणून आज हा जो 90,000च्या लीडनं जे संजय भाऊ आलेले आहेत, मला तर असं वाटतं की महाराष्ट्रात संजय भाऊ एक नंबरला राहतील. आपण म्हणत होतो की टॉप 5मध्ये, पण आज जे 90,000च्या म्हणून संजय भाऊ एकमेव उमेदवार असतील की 90,000च्या लीडनं आलेले.
केलेल्या विकासाच्या कार्याची पावती जनतेने 90,000च्या लीडनं भरघोस असं मताचा आशीर्वाद आदरणीय संजय भाऊला दिलेला आहे.
संजय भाऊचा विजय हा इतिहासात नोंद करणारा आहे ना. पूर्वी कधी एवढा मोठा लीड कोणत्या आमदाराला भेटला असेल ते माझ्या तर बघण्यात नाही. एवढी मोठी लीड संजय भाऊला देणं म्हणजे जनतेचं प्रेम, जनतेचा विश्वास आणि संजय भाऊचा विकास हे खऱ्या अर्थानं महायुतीच्या पाठीशी जनतेची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून संजय भाऊला आम्ही सर्वांनी मनापासून शुभेच्छा देतो. येत्या काळात याच्याहून जास्त मोठं विकास काम येत्या काळात उदगीर मतदारसंघात दिसायला भेटेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
जनतेने जो आज कौल दिलेला आहे याच्या मागे सर्वात मोठं श्रेय म्हणजे माननीय नामदार बनसोडे साहेबांचा जनसंपर्क, त्यांचा असलेला प्रत्येक डोर टू डोर असलेला जनसंपर्क आणि त्याचबरोबर त्यांनी जे संघटन इथं ठेवलेलं आहे हा, आणि सर्वात महत्त्वाचं हे निवडणूक ही जनतेने हातात घेतली. त्याचं कारण एकमेव एकच कारण की बनसोडे साहेबांनी जो 5 वर्षामध्ये विकास केलेला आहे, कुठल्याही जातीला धर्माला बळी न पडता उदगीरच्या मायबाप जनतेने विकासाला प्राधान्य देऊन भरघोस अशा मताने बनसोडे साहेबांना विजयी केलेला आहे. आणि हा पॅटर्न मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रभर राबला जाईल. विकासावर मत काय असतं आणि विकासच्या पाठीमागे जनता असते, हे एक मॉडेल उदगीरचं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला सुद्धा हे पाहण्यास मिळणार आहे.
निवडून दिने संजय भाऊ बनसोडे निवडून दिने, धन्यवाद धन्यवाद. वाडी तांडे पर आपण जो कोई विकास वाळो छ आदरणीय संजय भाऊ विश्वासे पर रेत आणि तम मतदान किदे वो मतदानेरो परिपूर्ण 5 वर्ष में આપણો फायदो ही है. उदगीर संपूर्ण नेता આપણે पुटेला रही है आणि तम मताधिक्यती खूप लोक આપણે त्रास देरो प्रयत्न किदे, काही लोक जाणन बुजन पिसा एटेरो प्रयत्न किदे आणि काही संस्था चालक जगो मुद्दाम त्रास देरो बंजारा समाजन त्रास किदे आणि वरो परिपूर्ण बंजारा समाजन फायदा ही है. अंगा तुम्हारे सोबत हम बंजारा समाज रेन तयार था. धन्यवाद.
विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे मी या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी या महायुतीच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. ऐतिहासिक असा विजय या ठिकाणी संजय भाऊंनी संपादन केलेला आहे. तो या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी व भाऊंनी केलेल्या विकासावर या ठिकाणी उदगीर व जळकोट मतदारसंघाचं मतदान झालेलं आहे. या निकालावरून हे स्पष्ट होत आहे.
महायुती आणि उदगीर सहित सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय भाऊ बनसोडे हे प्रचंड मताने विजयी झालेले आहेत. या विजयामध्ये संजय भाऊने केलेले विकास काम सर्व जाती धर्माच्या लोकांनी केलेला या विकासामुळे त्यांना मतदान आणि या ठिकाणी पत्रकारही आरोप झाले, मी सोशल मीडियात ऐकलो, पत्रकार बांधवांनी सुद्धा विकास करणारा माणूस म्हणून त्यांच्या पाठीशी समर्थपणे राहिले. सोशल माध्यमाच्या माध्यमातून त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून संजय भाऊंचा विकास पूर्ण मतदारसंघामध्ये त्यांनी पसरविले. त्यामुळे पत्रकारासहित मी त्यांचंही अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी संजय भाऊंनी विकासाच्या
हिमतीवर हा विजय खिचून आणलेला आहे. त्यांना सर्वच समाजाच्या, सर्वच पक्षाच्या, महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्याचं या ठिकाणी सहकार्य मिळालं आहे. त्यामुळे सर्वांचेच आभार मानतो. हा विकास ऐतिहासिक विकास आहे असं मी या ठिकाणी म्हणतो.
ऐतिहासिक विजय झालेला आहे. जवळपास 95,000 मतांनी ही जागा आलेली आहे. मी सुधाकर भालेराव साहेब आमच्या पक्षात होते, त्यांना पहिल्या वेळेस आम्ही तिकीट दिलं होतं, दोनदा निवडून आणलं होतं, पण त्यांनी आम्हाला धोका देऊन निवडून गेले. आणि त्या दिवशीच मी सांगितलं होतं की सुधाकर भालेराव, तुम्हाला राजकीय जन्म मी दिलोय, तुमचा राजकीय जन्म मी खतम केल्याशिवाय राहणार नाही. आज लोकांनी पाठिंबा देऊन 95,000 मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे आणि हा ऐतिहासिक विजय ठरला. हा संजय बनसोडेच्या कामाचा, त्यांच्या लोकप्रियतेचा आणि उदगीरच्या जनतेचा विजय आहे.
भावना आहेत?
ओ गुट्टे साहेब,
काय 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 भावना आहेत?
मनामध्ये खूप आनंद आहे आणि आज माझा भाऊ नाही तर अख्ख्या उदगीरकरांचा भावाचा विजय झालेला आहे आणि हे उदगीरकरांसाठी येणाऱ्या भविष्यकाळाची नांदी आहे आणि उदगीर हे जिल्हा झाल्याशिवाय त्यांच्या विजयानं त्यांच्यावर जबाबदारी टाकली आहे की उदगीर हा येणाऱ्या काळामध्ये जिल्हा होणार आणि उदगीरच्या विकासामध्ये प्रचंड अशी गती मिळणार आता विकासासाठी.
नुकताच संजयजी बनसोडे यांचा जवळपास 1 लाख मताच्या जवळपास मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. काय सांगाल?
संजय भाऊच्या कामातून निवडून आलेला विजय आहे.
ऐतिहासिक विजय आहे. सर्व कार्यकर्त्यांनी लाडक्या बहिणीने जे हातात कुणाचाच लाडक्या बहिणीने अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला आणि लाडक्या बहिणीमुळे असा अभूतपूर्व ऐतिहासिक विजय झाला. अहोरात्र सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली.
या उत्साहामध्ये उदगीरवासी ह्या जल्लोष साजरी करत आहेत. नामदार महाराष्ट्राचे मंत्री संजय भाऊ बनसोडे यांचा दणदणीत 1,96,000 मतांनी विजय झालेला आहे. संजय भाऊचा विजय असो.
भाजपा शिक्षक आघाडी मराठवाडा उपाध्यक्ष बोलतो. हा विजय विकासाचा कौल लक्षात घेऊन जनतेने मतदान केलेलं आहे की केंद्र व राज्य सरकार चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत, अनेक योजना चांगल्या गोरगरिबासाठी राबवत आहेत. यासाठी सर्व गोरगरीब जनतेने हा कौल दिलेला आहे आणि सर्व क्षेत्रामध्ये की शेतकरी असो की सर्व वर्ग असो, या सर्वांसाठी समान न्याय, सबका साथ सबका विकास या पद्धतीने हे सरकार कार्य करत आहेत आणि खूप खूप या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचे खूप खूप अभिनंदन. जनतेचे मायबाप हे सरकार. जय हो, जय हो.
आजचा जो विजय रॅली जी आहे संजय भाऊची, हे सर्वसामान्य जनतेचा विजय आहे आणि हे निवडणूक संजय भाऊची नसून सामान्य जनतेची निवडणूक म्हणून जनतेने हे निवडणूक आपल्या हातात घेतली होती, म्हणून संजय भाऊला बहुमताने जे निवडून दिले आहे उदगीर आणि जळकोट मतदारसंघाच्या लोकांनी, हे जनतेचा विजय आहे, सामान्य नागरिकांचा विजय आहे, माय बहिणीचा विजय आहे.